सोनाली, डॉक्टर पूर्णपात्रे. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. सोनाली भाग सहा. थोडा वेळ विश्रांती घेऊन आम्ही नगरच्या रस्त्याला लागलो. अर्धा एक मैल पुढं गेल्यावर एक फियाट गाडी जोरानं मागून येताना दिसली. ड्रायव्हर सारखा हॉर्न वाजवत होता. मला वाटलं त्याला साईड पाहिजे म्हणून मी त्याला साईड दिली. ती गाडी पुढं गेली आणि आश्चर्य म्हणजे पुढं जाऊन थांबली. मलाही ड्रायव्हरनं थांबण्यासाठी खूण केली. तो मला थांबायला का सांगतोय हे मला कळेना, पण मीही थांबलो. त्या गाडीतून एक तरुण जोडपं उतरलं. त्यातली बाई सोनालीकडे पाहत म्हणाली, आम्ही सिंहाला प्रिंट्यावलच्या अंगणात फिरताना पाहिलं. तुम्हाला हाक मारणार तेवढ्यात तुमची गाडी निघाली, म्हणून ताबडतोब तुमच्या मागे आलो. आम्हाला पाहायचाय तुमचा सिंह. वा वा, पहा ना, मी खुशीनं म्हटलं. त्या बाईनं आणि गृहस्थानं सोनालीच्या पाठीवरून हात फिरवला. नैनितालच्या त्या जोडप्यानं सोनालीचं खूप निरीक्षण केलं. त्याला विलक्षण कौतुक वाटत होतं. उभयतांनी एकमेकांचे पत्ते घेतले आणि मग आम्ही पुढे निघालो. असे नाना तऱ्हेचे अनुभव घेत आम्ही दुपारी तीनला नगरच्या डाकबंगल्यात उतरलो. गावात मुलांचा लोकांचा त्रास होऊ नये म्हणून मुद्दाम डाकबंगल्यात उतरायचा बेत आखला होता. तिथं सोनालीला मटण खाऊ घातलं. आम्ही आमचं जेवण केलं. जरा विश्रांती म्हणून आम्ही लवणलो. सोनालीला आवारातील एका मोठ्या लिंबाच्या झाडाला बांधलं. गळ्यात दोन पट्टे, दोन साखळ्या होत्या. महारूची देखरेख होतीच. तेवढ्यात एक मुलगी लांबून सिंह सिंह असं म्हणत धूम पळत सुटली. जनावरांचं एक वैशिष्ट्य असतं, कोणी पळू लागलं की त्यांना चेव येतो, ते लगेच झेप घेतात. पळणारी मुलगी पाहताच सोनालीने साखळीला हिसका मारून त्या मुलीकडे झेप घेतली. तो हिसका एवढा जबरदस्त होता की दोन पैकी एक साखळी तुटली. मी सावधगिरी म्हणून नेहमीच दोन साखळ्या बांधत असे. जर दोन्ही साखळ्या तुटल्या असत्या तर? नगर ते पुणे या मोटारीच्या प्रवासात सोनाली कंटाळली होती, म्हणून दहा एक मैल झाले की मी गाडी थांबवत असे. खाली उतरून तिला जरा फिरवायचं. ती जरा ताजीतवानी झाली की पुन्हा पुढचा प्रवास सुरू. अशा तऱ्हेने मजल दरमजल करत आम्ही संध्याकाळी सातच्या सुमाराला पुण्याला कॅफे गुडलक शेजारी मेहेंदळ्यांच्या बंगल्यात शिरलो. आम्ही येणार, सोनालीला घेऊन येणार ही बातमी पुण्याच्या पेपरमध्ये आली होती. आमची वाट पाहत शेकडो पुणेकरांनी आधीच कॅफे गुडलकच्या चौकात गर्दी केली होती. येणारा जाणारा विचारे, काय हो, कोण येणार आहे?
मग फुटपाथवरील एखादा तरुण सांगे, अहो मोटारीतून सिंहीण येणार आहे. उघड्या मोटारीतून? मग आम्ही काय खोटं सांगतोय काय? पाहता पाहता गर्दी वाढू लागली. चाळीसगावहून आम्ही निघाल्यावर सकाळीच प्रमिलेनं मेहेंदळ्यांना फोन केला होता की स्वाऱ्या निघाल्या आहेत, आणि असंही बजावलं होतं की डॉक्टर तिथं आले की लगेच उलट फोन करा. आमची गाडी बंगल्यापाशी येताच कुमुदताईंनी लगेच चाळीसगावला फोन केला, सोनाली आली, सोनाली आली. गर्दीमध्ये एकच उत्साहाची लाट आली. प्रत्येक जण सोनालीला पाहायला धडपडत होता. मान उंच करून, टाचा वर करून लोक पाहत होते, पण जरा दुरूनच. लोकांना पाहण्यासाठी सोनालीला आणि रुपालीला आवारातच साखळ्यांनी बांधून ठेवलं. त्या दोघींना खूप तहान लागली होती, म्हणून बरोबर आणलेल्या दगडीतून त्यांना पाणी पाजलं. जमलेल्या बघ्यांपैकी कोणी अंड आणलं, कोणी दूध आणलं होतं. वेळ रात्रीची होती. मी अतिशय थकलो होतो, पण मला झोप येईना. सोनाली आणि रुपाली मात्र खालच्या खोलीत शांतपणे झोपल्या होत्या. उद्यापासून सोनालीचं स्वातंत्र्य संपणार, मी स्वतःशीच पुटपुटलो. आपण जितकी काळजी घेत असू तितकी पेशवे बागेत कोणी घेईल का? आपण तरी सोनालीला द्यायला का तयार झालो? प्रमिला तर म्हणत होती चाळीसगावला गॅरेजमध्येच तिला आपण ठेवू. पण मी या गोष्टीवर खूप विचार केला होता. सोनाली आता वयात येणार होती, शक्तिवान होणार होती आणि थोडेच दिवसात तिला जोडीदाराची आवश्यकता भासणार होती. शिवाय येणाऱ्या जाणाऱ्याला तिच्यापासून भीती होती. काहीतरी प्रसंग ओढवायचा आणि लोकांनी हरकत घ्यायची हे मला नको होतं. शिवाय खर्चाचाही प्रश्न होता. आत्ताच तिच्यासाठी मी साडेतीनशे ते चारशे रुपये महिना खर्च करत होतो. तो पुढे पाचशे पर्यंतही गेला असता. हाही विचार मी केला होता. पुण्यातील पेशवे बागेला सिंहिणीची जरूर होती, म्हणून दूरवरचा विचार करून मी सोनालीला त्यांच्याकडे द्यायचं ठरवलं होतं. मी सोनालीला देण्यासाठी पेशवे पार्कचीच निवड का केली? अत्यंत स्वार्थी हेतूने. सोनालीला देऊन टाकली तरी मला तिला मधून मधून भेटायचं होतं आणि त्या दृष्टीने मला पुणं सोयीचं वाटत होतं. पुण्याला मी वारंवार येत जात होतो, तेव्हा सोनालीला भेटणं मला अवघड नव्हतं. कदाचित मुंबईच्या राष्ट्रीय उद्यानामध्येही मला हे शक्य झालं असतं. तिथं सोनाली जास्त मोकळी स्वतंत्र राहिली असती. त्या दृष्टीने मी राष्ट्रीय उद्यानाला विचारलंही होतं. पण मी जेव्हा पत्र लिहिलं तेव्हा त्यांना सिंहाची गरज नव्हती.
लायन सफारी पार्कची ही कल्पना त्यावेळेस प्रत्यक्षात उतरू शकेल असा विश्वास त्यांनाच वाटत नसावा, म्हणून त्यांनी माझी विचारणा फारशी मनावर घेतली नसावी. सोनालीला अनेक सर्कशींच्या मालकांनीही मागणी घातली होती, पण मला तिला सर्कशीत द्यायचं नव्हतं. ह्या सर्कशी साऱ्या देशभर, क्वचित परदेशातही फिरणार. त्या चाळीस गावाला किती वर्षांनी येऊ शकल्या असत्या कोणास ठाऊक. मग मी माझ्या सोनालीला वारंवार कसा भेटलो असतो? सोनालीची पुन्हा भेटच होणार नाही ही कल्पनाच मला असह्य होती. म्हणून सर्कसवाल्यांनी सोनालीसाठी मला आठ ते दहा हजार रुपये देऊ केले तरी मी मात्र सोनाली सर्कसला विकायची नाही असंच ठरवलं होतं. एक एप्रिलला म्हणजे उद्याच सोनाली महापौरांना देण्याचा समारंभ होणार होता. मला आता कन्येच्या बाबतीत जे जे काही करता येण्यासारखं होतं ते ते सारं केल्याचं एक पुरतीचं समाधान मिळालं. उठल्या उठल्या मी कमिशनरना फोन केला. सोनाली आलीये असं सांगितलं. तसं कमिशनर साहेब हसून म्हणाले, डॉक्टर साहेब आज एक एप्रिल आहे, एप्रिल फुल तर नाही ना? अहो छे छे, मुळीच नाही, मीही हसून म्हणालो. मग आपण बारा वाजता सोनालीला घेऊन कॉर्पोरेशन बिल्डिंगमध्ये या, मेयर भाई वैद्य सुद्धा येणार आहेत, असा उलट निरोप त्यांनी दिला. सोनालीची पाठवणी करण्यापूर्वी तिला स्वतःच्या हाताने एकदा चांगली न्हाऊ घालण्याची माझी इच्छा होती. माझे मित्र श्रीयुत बाळासाहेब चितळे यांच्या घरी तिच्या स्नानासाठी चांगली मोकळी जागा आणि भरपूर पाण्याची व्यवस्था असल्यामुळे मी त्यांच्या घरी सोनालीला मनसोक्त स्नान घालण्याची इच्छा त्यांना बोलून दाखवली. त्यांनीही आनंदाने माझ्या सूचनेचं स्वागत केलं आणि थोड्याच अंतरावर असलेल्या चितळ्यांच्या गोपिकाश्रमाकडे सोनालीला रस्त्याने चालतच घेऊन आम्ही गेलो. आसपासची खूप लहान थोर मंडळी सोनालीचं कौतुक पाहण्यासाठी रस्त्याच्या कडेने आणि गोपिकाश्रमाच्या आवारात मोठ्या संख्येने जमली होती. सर्वांनाच हा अनुभव आणि हे दृश्य अपूर्व होतं. सोनालीलाही हा अनुभव नित्याचा नसल्यामुळे तीही थोडी थोडीशी बुजल्यासारखीच होती. पण अंगावर पाणी घेण्याची तिला विलक्षण हौस असल्यामुळे तिने माझ्याकडून साबण लावून भरपूर चोळून घेऊन अगदी स्वच्छ मनसोक्त आंघोळ केली. अण्णासाहेब आणि महारू हेही माझ्याबरोबर तिच्या स्नानाच्या तैनातीला होते. या सोहळ्याचे क्षण टिपण्यासाठी हौशी फोटोग्राफर मंडळींच्या कॅमेऱ्यांची किटकिट चालू होती. या सर्व गडबडीमुळे आणि लोकांच्या आरड्याओरड्यामुळे सोनाली जरा रागावलीच. मधून मधून थोपटून मी तिला शांत करत होतो. एकदा तर तिनं मानेला हिसका देऊन साखळी तोडली, परंतु लगेच दुसरी साखळी बांधून घेण्याचा समजूतदारपणाही तिने दाखवला. अंघोळ करणं आणि चोळून अंगावर पाणी घेणं हा तिचा आवडीचा कार्यक्रम असे. शेवटी एकदाचा बराच वेळ चाललेला हा सोहळा संपला.
सौ मालतीबाई चितळ्यांच्या दृष्टीने त्यांच्या घरी हा अपूर्व योगच होता. त्या दिवशी मंगळवार होता. दर मंगळवारी त्यांच्या घरी देवीच्या पूजेचं व्रत असतं. आज कुमारी सोनालीच्या रूपाने देवी आपली पूजा घेण्यासाठी घरी चालत आली या आनंदामध्ये त्या होत्या. तिचं न्हाणं झाल्यानंतर त्यांनी हळदी कुंकवानं तिची पूजा केली आणि पेढे वाटले. असा सन्मान आणि पूजा स्वीकारून सोनाली श्रीयुत शरदभाऊ मेहेंदळे यांच्या घरी परत आली आणि आम्ही तिची सासरी पाठवणी करण्याच्या पुढच्या तयारीला लागलो. बरोबर बारा वाजता शरदभाऊ, अण्णासाहेब, सोनाली, रुपाली, महारू आणि मी असं आमचं वऱ्हाड अँबॅसेडर कारमधून पुणे महानगरपालिकेमध्ये आलो. श्रीयुत आगाशे, बँक ऑफ महाराष्ट्राचे रिटायर्ड ऑफिसर, यांनी आपली अँबॅसेडर कार न मागता सोनालीसाठी पाठवून दिली होती. नेहमीप्रमाणे पुढच्या सीटवर माझ्या बाजूला पुढील पाय आणि तोंड बाहेर काढून सोनाली आणि रुपाली बाहेरचं दृश्य पाहत होत्या. हे दृश्य पाहण्यासाठी महापालिकेचे सारे ऑफिसर्स खाली आले होते. महापालिका भवनाचं पटांगण लोकांनी भरून गेलं होतं. कमिशनर गुप्ते यांनी आमचं स्वागत केलं. महापौर श्रीयुत भाई वैद्य यांना यायला थोडा अवधी होता. खूप गर्दी असल्यामुळे सोनालीला मोटारीतच ठेवलं होतं. पण खिडकीतून आपली डौलदार मान बाहेर काढीत ती पुणेकरांना भेटत होती. तेवढ्यात महापौरांची गाडी आली. श्रीयुत भाई वैद्य यांचं नाव मी ऐकत होतो. त्यांच्या विविध उपक्रमांची माहिती वर्तमानपत्रांमधून वाचत असे, पण समक्ष भेटीचा योग आजच आला होता. माझ्या सोनालीचं कन्यादान मी त्यांना करणार होतो. आमचा वधू पक्ष होता, महापौरांचा वरपक्ष. ओळखीचा कार्यक्रम झाला. थोडंसं बोलणं झाल्यावर भाई वैद्य म्हणाले, चला डॉक्टर साहेब, सोनालीला घेऊन पेशवे बागेत जाऊया. चला, मी म्हणालो. महापौरांची गाडी निघाली. कमिशनर महापौरांच्या गाडीत बसले. रसिक पुणेकरांचे टाटा घेत घेत सोनाली आणि आम्ही जंगली महाराज रोड, टिळक रोड यावरून महापौरांच्या पाठोपाठ निघालो. पेशवे बाग शेवटचा टप्पा. तिथंही स्त्री पुरुष, लहान मुलं यांची ही गर्दी. उद्यान प्रमुख मधुकरराव गोडसे, जनता संपर्क अधिकारी व्ही व्ही सकदेव या मंडळींनी आम्हा सर्वांचं स्वागत केलं. महापौरांनी सोनालीचा औपचारिक स्वीकार केला. लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. पेशवे बागेमधला रतन सिंह म्हातारा होऊ लागल्यामुळे सोनाली रतन हा जोडा विजोड झाला असता. म्हणून एखादा नवा नर पेशवे बागेमध्ये आणण्याची मी कमिशनरांना विनंती केली.
तो सिंह जर मिळाला तर भावी अपत्यांपैकी एक अपत्य मला दिलं पाहिजे, अशी मी कमिशनरांना विनंती केली. हो अवश्य, त्यांनीही ताबडतोब होकार दिला. मी, अण्णा, महारू, जोशी म्हणजे पेशवे बागेचे केअरटेकर, सोनाली आणि रुपाली असे सगळेजण पेशवे बागेतल्या मोठ्या पिंजऱ्यात गेलो. तिथं सोनाली बरोबर मी थोडी मस्ती केली. सोनाली बरोबर चाललेली माझी मस्ती सारे लोक पाहत होते. आता तिला आतल्या पिंजऱ्यात सोडायचं होतं, म्हणून सोनालीच्या गळ्याभोवती असलेला माझा पट्टा आणि साखळी मी सोडली. माझी सोनालीवरची प्रेमाची मालकी संपली. पट्टा सोडत असतानाच माझ्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. अण्णा तर कसे बसे अश्रू आवरून धरत होते. दुःखाचा एक एक कण आवंड्याबरोबर मी गिळत होतो. सारेच अधिकारी आणि प्रेक्षक स्तब्ध होते. काय बोलावं तेच मला समजेना. सोना काही आतल्या पिंजऱ्यात जायला तयार नव्हती. मी आत गेलो की ती आतल्या पिंजऱ्यात येई, मी बाहेर आलो की ती बाहेर येई. आता त्या माणसावर प्रेम करणाऱ्या उमद्या जीवाला मला फसवायचं होतं. फसवूनच तिला आत कोंडणं शक्य होतं. म्हणून अखेर रुपालीला मी प्रथम आतल्या पिंजऱ्यात पाठवलं. नेहमीप्रमाणे तिच्या पाठोपाठ सोनाली पिंजऱ्यात गेली. मी दरवाजा बंद केला. मग पिंजऱ्याचा दरवाजा थोडासा उघडून रुपालीला बाहेर ओढलं आणि चटकन दरवाजा लावून घेतला. सोनाली एकटीच पिंजऱ्यात राहिली. मुकेपणानं प्रेम करणारी रुपाली पिंजऱ्याबाहेर उभी राहून डोळे भरून तिच्याकडे पाहत होती. रुपाली बाहेर, मी बाहेर, अण्णा बाहेर, महारू बाहेर. सोनाली पाळी पाळीने आमच्याकडे पाहत होती. ते गज, ती कडी कुलप. सोनाली बिथरली, गरागरा फिरू लागली. थोड्या वेळाने ओरडू लागली. पिंजऱ्याबाहेर येण्यासाठी धडपडू लागली. तिची चिडचिड होऊ लागली. मनावर दगड ठेवून मी अखेर त्या पिंजऱ्याकडे पाठ फिरवली आणि मुकाट्याने गाडीत जाऊन बसलो. त्यावेळी मला काय वाटलं, सोनालीला असं फसवताना माझ्या मनामध्ये नेमकं काय चालू होतं ते व्यक्त करण्यासाठी माझ्याजवळ शब्द नाहीत. ते नुसतं अनुभवणं माझ्या हातात होतं. शब्द त्या भावनांमध्ये वाहून जातात अशा वेळी. पुन्हा आम्ही महानगरपालिकेमध्ये आलो. तिथं कॉफी पान झालं. माझं सांत्वन करण्याचा प्रयत्न सगळी मंडळी करत होती.
दुसरे दिवशी सकाळी केव्हा तरी मी सोनालीच्या भेटीला जाणार होतो, पण सकाळी वृत्तपत्र उघडून पाहतो तर सगळ्या वृत्तपत्रांमध्ये सोनाली आणि डॉक्टर पूर्णपात्रे या बातम्यांनीच रकाने भरलेले होते, अगदी फोटो सहित. पुण्याच्या साऱ्या वृत्तपत्रांना सोनालीनं भारून टाकलं होतं. त्यातील एका वृत्तपत्रामध्ये आज सकाळी दहा वाजता डॉक्टर सोनालीला भेटणार अशी जाड अक्षरात बातमी सुद्धा दिलेली होती. ही वेळ मला माहीत नव्हती. मी जाणार होतो पण थोडा उशिरा. आता पेपरमध्ये दहाची वेळ दिल्यामुळे मग मी अखेर दहा वाजताच तिथं गेलो. पुढच्या साऱ्या प्रसंगाचं वर्णन पुण्यामधील एका वृत्तपत्रामध्ये आलं होतं. ते जसंच्या तसंच देतो आहे. धन्यवाद.